मराठा आरक्षणाच्या GRमध्ये कशी केली सगळ्या सोयऱ्याची व्याख्या? राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. यानंतर आरक्षणासाठी मनोज जरांगे 14 वर्षाचा वनवास संपला. या संदर्भातील GR काढण्यात आला. या GRमध्ये सगळ्या सोयऱ्याची व्याख्या नेमकी कशी केली आहे? तर मराठा समाजाला आरक्षण आंदोलनाच्या मनोज जरांगे पाटील यांच्या प्रदीर्घ लढा संपला. राज्य शासनाकडून या संदर्भात आज GR काढण्यात आला. या GRमध्ये मराठा आरक्षण आंदोलनात कळीचा मुद्दा ठरलेल्या सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या करण्यात आली. सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील असू शकते, आजोबा, पणजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यामध्ये जातीमधील झालेले लग्न, नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झालेले आहेत त्यांचा समावेश असेल, असे GRचे स्पष्ट म्हटलेले आहे. महाराष्ट्र शासन राज्यपत्रात 26 जानेवारी रोजी हा GR प्रसिद्ध केला आहे. त्याला महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग असे नाव दिलेले आहे. त्यात सगळे सोयरे संदर्भात स्पष्टीकरण दिलेले आहे. त्यानुसार सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील असेल, आजोबा, पणजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यामध्ये जातीमधील झालेले लग्न, नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झालेले आहेत त्यांचा समावेश असेल. शपथपत्राचा उल्लेख कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका असेल, पुतणे असेल, भाव भावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्तांच्या सगळ्या सोयऱ्यांचे कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तत्काळ देण्यात येईल. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नातेसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील सदस्याचे प्रमाण शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जमाती.
महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे नियमन नियम 2012नुसार घेऊन त्यांची तपासून तत्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. सर्वांना मिळणार कुणबी प्रमाणपत्र. ज्या मराठा बांधवाची कुणबीची नोंद सापडलेली आहे त्याच नोंदीच्या आधारावर त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्या नोंदीच्या आधारे घेऊन सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल.